मिरज तालुक्यातील महिशाळ योजना आवर्तन माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते सुरू तालुक्यातील शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपली शेतकऱ्यांकडून माजी मंत्री सुरेश भाऊ खाडे यांचे आभार मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपली असून आज शुक्रवारी अकरा वाजता महिशाळ सिंचन योजना शेतकऱ्यांच्या खरीप हंगामासाठी पूर्ण क्षमतेने सुरू झाली यासाठी माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी अनेक वेळा पाटबंधारे कार्यालय वारणाली येते म्हैसाळ सिंचन योजने पंप सुरू करण्याबाबत आढावा घेऊन पाठपुरावा केला होता सुरुवातीला या टप्प्यात तेवीस पंप सुरू केल्या असून टप्प्याटप्प्याने उर्वरित सर्व पंप सुरू करण्यात येतील व सर्व पाणी कॅनल मार्फत सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल असेही आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिले आहे त्यामुळे मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामात याची खूप मोठी मदत होणार आहे खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करता माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी महिषा योजना सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली होती आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सर्व योजनांचा आढावा घेऊन व दहा जानेवारी पासून महिषा सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश दिले होते तर ही योजना पुन्हा सुरू केलं झाल्याने सर्व पादर तलाव भरून घेण्याचं आवाहन सुद्धा आज रोजी त्यांनी शेतकऱ्यांना केले आहे म्हैसाळ गट नंबर दोनशे मध्ये आमची शेती आहे आणि भाऊच्या या पाणी योजनेमुळं या सिंचन योजनेमुळं सर्वच आमच्या जवळजवळ तीनशे चौदा शेतकऱ्यांचं या पाण्यावरती गेल्या वर्षी ऊस होतं आणि ह्यावेळी आता ज्या त्या कारखान्याला त्यांनी ऊस पाठवल्यात आहेत गेल्या दहा वर्षाच्या मागं म्हणजे सांगितलंच स्कीम होतं त्यांना पाणी पुरवत होतं त्यावेळी पंधरा टन वीस टन एक होत होतं त्यावेळी एकशे दहा टन ते नव्वद ते ऐंशी टन उतर पडले त्यामुळं भोवच्या पाण्याचा उपयोग आमच्या सर्व शेतकऱ्यांना भरपूर उपयोग झाला आहे त्यामुळे शेतकरी आज दहा एक दोन हजार पंचवीस म्हैसाळच्या आवर्जाचा खरीप हंगाम टप्पा हा आज आपला चालू केला आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची सगळ्या ग्रामस्थांची सगळ्या गावकऱ्यांची सगळ्यांची मागणी होती की भाऊ आता पाणी चालू करा आम्ही बऱ्याच ग्रामपंचायतीची मागणी अर्ज घेतली आणि ते अधिकाऱ्यांनी दिले आणि निश्चितच आपण मी मागणी पंधरा तारीख विक्री केली होती पण आज दहा तारखेला त्याच्या अगोदर पाच दिवस आज पोच चालू करण्याचं भाग्य मला मिळालं आणि निश्चितच मागण्या आवर्तनासारखं पाणी हे कायम चालू राहील आणि लोकांना शेतकऱ्यांना आधार मिळेल आज द्राक्षबागाच्या छट्ट्या झाल्या आज पिका आता पिकं आलेल्या आहेत काना पाड लागणार आहे गरीबारा पाड लागणार आहे भागांना पाड लागणार आहे तर हे आवर्तन पूर्णतेनं काम करेल आज आम्ही तेवीस पंप पहिल्या टप्प्यात आम्ही तेवीस पंप ॲट अ टाईम आम्ही चालू करतो आहे आणि त्या ते पंप आम्ही काही चालू केलेले आहेत आता ट्रायल बेसिवर एक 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 पंप टेकअप करतील आणि त्यामुळं त्यांच्याला एक आठ दहा दिवसामध्ये पाणी कॅनलमध्ये प्रिशर पाणी मिळेल त्याचा लाभ सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा आणि आनंदित राहावा आनंद लुटावा हे माझी सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज सगळ्या पंचकृषीतले सगळे शेतकरी तो उपलब्ध राहिलेले आहेत त्यामध्ये सगळ्या गावचे सरपंच असतील गावा मी घेत नाही दादाबा असतील आणि आमचे वैलगाडी श्रेतेचे दरम्यान आपले काय महाराज आहेत आहेत सर्व अधिकारी आहेत आज पाटील साहेब आहेत आज फोले साहेब आहेत मॅडम आहेत हे सगळे उपस्थित आहेत आणि मोठ्या मोठ्या संख्येनं आज बघित होते मोठ्या संख्येने लोक इथं उपस्थित राहिले ह्याजार तास आहे की पाणी जोडी आहे पाण्यात सोडलेलं आहे निश्चितच पाण्यात पाण्याचा करावं त्या क्षेत्रात पाणी बंद होऊ नये ह्या दक्षता पंप बंद होऊ नये दक्षता ही अधिकाऱ्यांनी पाटणसाहेबांनी घ्यावी थोडी त्यांना मी विनंती करतोय आणि पाणी लोकांना माघर तिथं पाणी पोचाय व्यवस्थापन करावी जी कामं अर्धवट राहिलेत पायपा झालेत तो पायपातनं पाणी जाऊ द्या मग पुढं पाणी ओपन जाऊ द्या मग त्यासाठी पहिलं पाणी तर शेतकऱ्याला मिळालं आणि आता पाणी शेतकऱ्यांना मिळत नसेल तर ते पाणी त्याला पोचवायची व्यवस्थापन करायचे काय काम आजोरी आहेत त्यामुळे ती त्याला ताबडतोब घ्यावेल थोडी त्यांना